Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
कुटुंब संस्थाप्रमाण मानणाऱ्या समाजात नात्या गोत्याला वेगळे महत्त्व आहे. प्रत्येक नात्याला जोडून येणाऱ्या भावना वेगळ्या, जबाबदाऱ्या वेगळ्या, हेही अगदी ठरल्यासारखे आहे. परंपरांनी पक्क्या केलेल्या या नात्यांपैकी एक असलेल्या बहीण भावाच्या नात्यासाठी भाऊबीज व रक्षाबंधन असे दोन सण साजरे होतात. येत्या शनिवारी रक्षाबंधन असल्यामुळे घरोघरी आणि बाजारपेठेत माहोल तयार झाला आहे. शहरातील विविध भागात राख्यांची दुकाने थाटण्यात आली असून लहान मोठ्यांची उत्साहाने खरेदी सुरू झाली आहे. मात्र राख्यांच्या किमतीत यंदा 2 ते 3% वाढ झाल्याचे दिसून येत आहे. चिनी राख्या बाजारात आल्या असल्या तरी देशात हातांनी तयार होत असलेल्या राख्यांनाच मागणी जास्त आहे. बाजारपेठेत रक्षाबंधनानिमित्त 300 ते 400 आकर्षक असे राख्यांचे प्रकार विक्रीला आले आहेत. पूर्वी लहान मुलांसाठी स्पंजचा वापर करून राख्या तयार केल्या जात, मात्र त्या पद्धतीच्या राख्यांचे प्रमाण कमी झाले आहे. रेशीम धाग्याचे महत्त्व पूर्ण होते आणि पुढेही राहणार आहे. त्यामुळे रेशीमच्या राख्यांना आजही मोठ्या प्रमाणात मागणी आहे. राख्यांमध्ये वेगवेगळे प्रकार उपलब्ध असले तरी यावेळी पर्यावरणाचा आणि पाणी वाचवाचा संदेश देणाऱ्या राख्या तयार करण्यात आल्या आहेत. लहान मुलांसाठी भिंतीवर चढणारा Spiderman, Mickey Mouse, Donald Duck, stone rakhi, disco light, Juju wonder boy, teddy bear आदी राख्या लहान मुलांचे आकर्षक ठरल्या आहेत. यावेळी राखी तयार करण्यासाठी लागणाऱ्या साहित्याच्या दरात 15 ते 20% वाढ झाली आहे. त्यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत राखीच्या किमती 2 टक्क्याने वाढल्या आहेत. 2 रुपयांपासून 500 रुपये किमतीच्या राख्याही विक्रीला असल्याचे विक्रेत्यांनी सांगितले. दिवसेंदिवस राख्यांचा बाजार वाढत असून चिल्लर विक्रेते मोठ्या प्रमाणात दिसून येतात. सॅटिन रिबीन वापरून तयार केलेल्या गोंड्यांच्या, तुळशीचे मणी, रुद्राक्षांचा वापर केलेल्या राख्या 20 रुपये डझनपासून 200 रुपये डझनपर्यंत विक्रीला आहेत.